नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या रिव्ह्यूला. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये आपण असं पाहणार आहोत, आता ही काव्या तिच्या रूममध्ये बसलेली असते, ती विचार करत असते, कारण नंदिनी जेव्हा तिला समजवण्यासाठी येते, तिची समजूत काढायची असते नंदिनीला, कारण ती म्हणत असते की काल माझं रागाच्या भरात खूप काही बोललं गेलं तुला, त्याबद्दल मी तुझी माफी मागायला आली आहे. पण काव्याने तिला इग्नोर करत दरवाजा बंद केलेला असतो आणि त्यामुळे नंदिनी आणि काव्याचं काही बोलणं झालेलं नसतं. पण आता ही काव्या मनात विचार करते की नंदिनीपेक्षा ही रम्याच बरी आहे, कारण रम्याने तिच्या बाजूने काव्याला वळवून घेतले आणि ही मूर्ख काव्या आता रम्याचं ऐकणार आहे. आणि नंदिनीला आता ती म्हणत असते की तू तर माझ्या डोक्यावरच मीरा वाटायला लागली आहे, तुला काय वाटलं मोठी बहीण आहेस म्हणून माझ्या काय डोक्यावर बसणार आहेस का तू, त्यामुळे मी याच्यापुढे तुझं काहीच ऐकणार नाही, असं काव्या एकदम स्पष्टपणे नंदिनीला सांगते. तर आता रम्या ही काव्याच्याच रूममध्ये आलेली असते आणि तिला आता भडकवण्याचं काम करत असते. तर आता नंदिनी ही विचार करते की काव्याचं आणि माझं बोलणं झालं नाही आहे, मी जाऊन जरा तिला समजावते. आता नंदिनी काव्याच्या रूममध्ये येते तर नंदिनीने तिला काढा बनवलेला असतो, कारण पार्थकडून नंदिनीला असं कळालेलं असतं की काव्याला जरा ताप वाटतोय, तिला बरं नाही आहे आणि त्यामुळेच नंदिनीने तिला काढासुद्धा बनवून आणलेला असतो. पण तो काढा तसंच टेबलवरती पडलेला असतो, तो काही काव्याने पिलेला पण नसतो. कारण काव्य असं म्हणत असते की तुला जखमाच भरायच्या असतील तर मनाच्या जखमा भरव, या वरच्या जखमा भरून शरीराच्या जखमा भरून मला कधी शांती लागणार नाही, असं एकदम ती नंदिनीला बोललेली असते. पण नंदिनीला असं वाटतं की ही काढा तर पिईलच, कारण लग्नाआधीच्या बऱ्याच तिला ज्या काही आठवणी आहेत त्या आठवत असतात की लग्नाआधी आम्ही बहिणी कसं एकत्र राहायचो, कसं मौज मजा करायचो. पण आता हे चित्र बदललेलं दिसते आणि त्याला जबाबदार काव्य आता नंदिनीला समजते. तर आता नंदिनी पाहते तर काव्या तिच्या पाठीला हात लावत असते, कारण तिची पाठीला चमक भरलेली असते आणि हे आता नंदिनीच्या लक्षात येतं. म्हणून नंदिनी तिला म्हणते, काय गं काव्या, तुझ्या पाठीत दुखतंय का, चमक वगैरे भरली आहे का, मी दाबून देऊ का? तेव्हा काव्या लगेच घाई घाई उठते आणि म्हणते की नको थांब, तुला काही गरज नाही आहे माझं अंग दाबून देण्याची. तर आता नंदिनीला तो क्षण आठवतो की लग्नाआधी कसं काव्याचं काही दुखलं, हातपाय दुखले, पाठ दुखली तरी लगेच माझ्याकडे यायची आणि मी तिला मस्तपैकी मसाज करून द्यायची, तिला मस्तपैकी सगळी तिची सेवा करायची. पण आता हे चित्र उलट झालेलं दिसते, कारण काव्य तिला हातही लावू देत नाही आणि तिच्याकडे बघतसुद्धा नाही आहे. तेव्हा आता नंदिनी म्हणते, अगं काव्या दुखतंय ना तुला, त्रास होतोय ना, मग आली आहे ना मी, मग मी तुझी सेवा केली तर काय बिघडलं, लग्नाआधी पण मीच होती ना तुला, बघायला, केअर करायला तुझी. तरीसुद्धा काव्या म्हणते की नाही सांगितलं ना. त्याच वेळेला रम्या तिथे आलेली असते आणि काव्या ही नंदिनीला आता बाहेर जायला सांगते. ती खूप वैतागलेली असते, त्यामुळे नंदिनी आता उठूनच बाहेर जायला लागते. तर रम्या आता आतमध्ये येते. आता नंदिनी तर रम्याला खूप रागाने पाहत असते, कारण नंदिनीला पूर्णपणे माहीत झालेलं आहे की रम्या ही फक्त काव्याला भडकवण्याचं काम करते आणि कालपासून काव्याची काही चिडचिड करते त्यामागे रम्याचंच काहीतरी डाव म्हणजे डाव असावा असं सुद्धा नंदिनीला आता वाटत असतं. नंदिनीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं, कारण आपली एक बहीण आपल्यापासून दूर जाते, इतकी परकी व्हायला लागली याची जाणीव तिला होते. आणि रम्या ही हसतच आता आतमध्ये जाते आणि म्हणते की अगं पाठ दुखते का तुझी, मग मी आहे ना एक बहिणीसारखीच, चल मी तुझी पाठ दाबून देते. तेव्हा काव्य एकही शब्द बोलत नाही, तिच्याकडून पाठ दाबून घेते. आता हे चित्र पाहिल्यावर नंदिनीला अजूनच वाईट वाटतं की आता काही खरं नाही, म्हणजे ही रम्या आता काव्याला काही भडकवेल आणि काव्या खूपच हट्टी आणि नादान आहे, त्यामुळे ही लगेच ऐकूही शकते असं सुद्धा आता नंदिनीला वाटत असतं. पुढे आता नंदिनी एकटीच रडत बसलेली असते, कारण तिला काल जे काही जीवाबरोबर भांडण झालं ते आठवत असतं की कशा प्रकारे तिने स्वतःला लूजर समजून घेतलं आणि जीवाला असं सांगूनही दिलं की तुमचं आणि माझं सूत काही जुळणार नाही, कारण प्रत्येक उगवणारा दिवस मी ह्या क्षणाची वाट पाहत असते की माझ्या वागण्यामुळे तुमचा मूड ठीक होईल, त्यामुळे तुम्हाला आनंदित राहण्यासाठी मी बरेच प्रयत्न करत आले पण त्याला काही यश आलं नाही. त्यामुळे तुम्हाला जर माझ्यापासून वेगळं व्हायचं असेल, तुम्हाला डिवोर्स हवा असेल तर त्याला तसं मला स्पष्टपणे सांगा, उगाच ह्या ना नात्यात अडकून राहायला काहीच फायदा नाही आहे. मग तुम्ही जर मला म्हणालात की घर सोडून निघून जा तर त्याच्यासाठी सुद्धा मी तयार होईल. आणि नंदिनीला आता काव्याचा सुद्धा एक एक क्षण आठवत असतो की आधीची ती काव्या कशी होती आणि आत्ताची काव्या. आधी मी हा म्हटलं तर हा, नाही म्हटलं तर नाही असं ऐकून घेणारी माझी काव्या माझ्यापासून इतकी दूर गेली की तिला आता माझ्याकडे बघायला सुद्धा वेळ नाही आहे. खरंच मी ह्या गोष्टीला जबाबदार आहे का की आमच्या दोघींमध्ये दुरावा होत चालला, असं मी काय केलं आहे? पण पाठ दाबत असताना सुद्धा तिने मला हात लावू दिला नाही, पण रम्याकडून पाठ दाबून घेतली. असं कसं होऊ शकतं? ही काव्या अशी का करते याचं कारणच आता नंदिनीला कळत नसतं. पण मग पार्थचं ते बोलणं आठवून ती पुन्हा विचार करायला लागते की पार्थने तर आपल्याला सांगितलं आहे की त्या दोघांनाही आपण किती त्रास दिला तरी समजून घ्यायचं, खूप एफर्ट्स घ्यायचे, त्यांच्या मनात आपण जागा निर्माण करायची आणि मगच कुठेतरी हे नातं तयार होईल असं सुद्धा आता नंदिनीला आठवतं. पण तरीसुद्धा मनातून खूपच तिला वाईट वाटलेलं असतं. तर आता हा नंदिनी किचनमध्ये काम करत असते आणि तिथे आता हा जीवा जातो, त्याला पाणी हवं असतं आणि नंदिनी रडत असते. त्यावेळेला आता र जीवा असं तिला मागूनच पाहत असतो. तो म्हणतो की नंदिनी नाराज आहेत वाटतं. कालचं भांडण त्याला आठवू लागतं आणि मग त्याला जाणीव होते की मी खूप हर्ट केले नंदिनीला, त्यामुळे माझी जरा चुकी झाली आहे, त्यामुळेच आता मी आज काहीच बोलणार नाही असं तो ठरवतो. आणि मग फ्रीजमध्ये पाण्याची बॉटल काढत असतानाच त्याला नेमका आता पार्थ आणि काव्याचा केक दिसतो. तो फोटो त्यांचा असतो लग्नाचा आणि तो केक पाहून मात्र पार्थ म्हणजे जीवा एकदम संतापतो.
आता हा पार्थ हा जीवा आत्ताच म्हटलेला असतो की मी आज काहीच बोलणार नाही, पण तो इतका चिडलेला असतो की त्याचा चेहरा पूर्णपणे लालबुंद झालेला असतो. आणि त्याच वेळेला नंदिनीचं त्याच्याकडे लक्ष जातं. मग नंदिनी त्याला विचारते की काय झालं तुम्हाला? मग जीवा म्हणतो की मला म्हणजे ब्रेकफास्ट हवा आहे, लवकर घेऊन या. मग आता नंदिनीने त्याच्यासाठी स्पेशल असं बनाना स्मूदी बनवलेली असते आणि त्यानंतर ती आता हॉलमध्ये घेऊन जाते. तर पार्थ पण तिथेच बसलेला असतो. आता हा जीवा ते सर्व करतो आणि लगेच थुंकतो बाजूला. त्याला असं थुंकलेलं पाहून नंदिनीला रागच येतो. जीवा आता जोराजोरात ओरडून तिला म्हणायला लागतो की हे काय बनवले का नंदिनी, तू कोणाला सांगित कोणाच्या सांगण्यावरून ते हे बनवलेस? त्यावर नंदिनी म्हणते अहो तुमच्यासाठी हेल्दी असं बनाना स्मूदी बनवले, तुम्हाला तर आवडते ना. तर लगेच नंदिनीला का जीवा म्हणू लागतो की याच्यात काय टाकले तुम्ही, कशी लागते ती, जरा टेस्ट केली आहे का तुम्ही, आणि कोणाच्या सांगण्यावरून बनवली, का बनवली तुम्ही अशी स्मूदी, काय टाकले काय नक्की याच्यामध्ये, असं ओरडूनच विचारायला लागतो. तेव्हा नंदिनी म्हणते की अहो दूध, मध, केळी आणि अक्रोड. तेव्हा आता जीवा म्हणतो की तुम्हाला अक्रोड कोणी टाकायला लावलं होतं, तुम्ही माझ्या आईला विचारलं का? तेव्हा नंदिनी म्हणते नाही अहो, काहीतरी चेंज आणि ते अक्रोड खाल्लेलं चांगलं असतं म्हणून मी काहीतरी चेंज म्हणून त्याच्यात त्याच्यात टाकून दिलं. तेव्हा तुम्हाला माहिती नाही का मला अक्रोड आवडत नाही ते, आणि विचारायची काही पद्धत वगैरे आहे की नाही, हां काय बनवून ठेवले ते तुम्हीच प्या, ते उचला इथून, मला नाही पाहिजे. तेव्हा आता पार्थला खूप संताप होतो की एका बायकोशी बोलताना ही भाषा, म्हणून पार्थ उठतो आणि म्हणतो की जीवा तोंड सांभाळून बोल, नंदिनी ऐकून घेतायत म्हणून काहीही बोलू नकोस. त्यावर आता जीवा म्हणतो की काय रे दादा, तू का मध्ये पडतोयस, आपल्या भावाभावांमध्ये विनाकारण भांडणं होतील, त्यामुळे आमच्या भांडणांमध्ये तू पडूच नकोस पार्थ. पार्थ म्हणतो अरे जिथे चुकी आहे तिथे मी बोलणार, जीवा मी तुझा मोठा भाऊ आहे हे विसरू नकोस. मग आता असं बोलल्यावरती जीवा म्हणतो की हे बघ, तुला कालचं बोलणं आठवते का काव्याचं, ती काय म्हणाली होती ते, तुमच्या मिसेस म्हणजेच काव्या पार्थ देशमुख काल असं म्हणाल्या नंदिनीला की आमच्या दोघांच्या भांडणामध्ये तुम्ही पडू नका, कारण माझ्या नवऱ्याचं काय करायचं ते मी पाहून घेईल. मग आता मी सुद्धा तुला सांगतोय दादा की माझ्या बायकोसोबत माझं भांडण चालू आहे, त्यामुळे आम्ही नवरा बायको पाहून घेऊ आमचं काय करायचं ते. तेव्हा आता पार्थला तो शांतच करतो आणि लगेच रागाने निघून जातो. पण नंदिनी आता इथे खूप रडत बसलेली असते आणि पार्थला तिची खूप दया येते. तो आता तिला घाईघाई पाणी देतो आणि म्हणतो की तुम्ही रडू नका ना प्लीज. मग आता नंदिनीला पार्थ समजावू लागतो की तुम्ही आत्ताच इमोशनल का होत आहेत, आपलं काल ठरलं आहे ना की त्यांनी कितीही त्रास दिला, ते कसेही वागले तरी आपण संयमच ठेवायचा आणि त्या दोघांना त्यांच्या योग्य ट्रॅकवर आणायचं. आपल्याला त्या दोघांची मनं जिंकायची असतील तर त्रास तर सहन करावाच लागणार आहे ना. पण नंदिनी म्हणते की हे असं कसं होऊ शकतं, मी तर सगळं विसरून जाण्याचं ठरवते आणि नवीन दिवस ही नवीन काहीतरी अनुभव घेऊन येते. तिकडे काव्याने तर मला डायरेक्ट असं सांगितलंय की माझे तू बहीण आहेस आणि माझ्या डोक्यावर मिरा वाटते, तर इकडे जीवा यांचं सुद्धा माझ्याशी बोलणं हे तुटक झालेलं आहे, तेव्हा मी काय करायला हवं.
मी इतकी पण वाईट आहे का की मी ह्या दोघांना कधी सुखी ठेवू शकणार नाही? असं माझं होते काय? काय चुकतंय माझं? आज तर मी ही स्मूदी बनवली आणि हेल्दी स्मूदी व्हावी म्हणून मी त्याच्यामध्ये अक्रोड ॲड केलं होतं, पण त्यात ते एवढे संतापले. मग आता उद्यापासून काही करायचं म्हटलं तर मला टेन्शन नाही का येणार? खूपच नंदिनी रडत असते. तर पार्थला आता तिची खूप दया येते. तो म्हणतो की प्लीज तुम्ही रडू नका आणि संयम ठेवा, सगळं काही ठीक होणार आहे. मलासुद्धा ह्या गोष्टींचा खूप त्रास होतो. मग त्यालाही आता काव्य जे काही बोलत असते ते आठवत असतं, म्हणून तोही इमोशनल होतो आणि तो म्हणतो की तुमच्या आणि माझ्या संसारात वेगळं काहीच नाही आहे. कारण दोघंही हे खूप इमोशनल झालेले असतात. कारण काव्या ही पार्थबरोबर रोजचं रोज भांडत असते, तर जीवासुद्धा रोज नंदिनीबरोबर भांडतच असतो. त्यामुळे आता हे प्रकरण काही वाढतच चाललेलं आहे, पण याच्यामध्ये प्रेम आणि आपुलकी काही तयार होत नाही. त्यामुळे सगळेजण आता चिंताच करत आहेत. मग आता पुढे ही काव्या आणि नंदिनी भेटल्यावरती नंदिनी आता तिला समजावू लागते की काव्या, मला तुझ्याशी बोलायचं आहे. तेव्हा काव्या म्हणते की तुला काय बोलायचं आहे आता ताई? तेव्हा तू अशी कशी वागू शकतेस? मी तुझी मोठी बहीण आहे. अगं मी चार चौघांमध्ये तुझा अपमान केला, पण त्याला कारणं तशी होती. तू हक्काची आहेस म्हणून मी तुला चार चौघांमध्ये ओरडली होती. त्याचा अर्थ असा नाही होत ना की तू माझ्याबरोबर नातं तोडून टाकशील. अगं इतकी पण वाईट नाही आहे मी. नेहमी तू नेहमी तुझ्या भल्याचा विचार करत आले. तू विसरून गेली का तुझ्या नंदिनी ताईला? तेव्हा काव्या म्हणते की हे बघ ताई, तू मोठी आहेस म्हणून तू मला काहीही बोलशील असा अर्थ होतो का त्याचा? अगं चुकले नव्हतेस मी, तरीसुद्धा तू मला त्या वसू आत्यांच्या पाया का पडायला लावल्यास? आणि तू आणि पार्थ, तू पार्थला सांगितलं होतंस ना बड्डे सेलिब्रेट करायला? काय चाललंय काय हे मला समजत नाही आहे का? म्हणजे घरामध्ये काही प्लॅनिंगसुद्धा नसतं आणि बाहेर जाऊन तुम्ही प्लॅन करतात आणि अचानक मला न म्हणजे इच्छा नसतानासुद्धा त्या गोष्टी सामोरं जावं लागतं. हे मला नाहीच पटणार, मला नाही चालणार हे सगळं. आणि मग ताई म्हणजे ताई न रम्या असं म्हणते, सॉरी काव्या, की ताई बस झालं तुझं, मला तुझं काय ऐकायचं पण नाही. आणि तू जर शहाणी असशील ना तर मला तू माझ्या डोळ्यांसमोर पण नको आहे. त्यापेक्षा तू एक काम कर, तुला खूप त्रास होतो ना या घरामध्ये, तू हे घर सोडून निघून जा. तुला कोणी नाही आहे थांबवायला, समजलं ना? एकदम असं रुडली बोलते आणि नंदिनी आता रडायला लागते. तर पुढे आता आनंद निवासमध्ये नंदिनीही गेलेली असते आणि तिने आता जीवाला कॉल केलेला असतो, पण जीवा खूप भडकतो आणि म्हणतो की तुझं काय आहे का सारखं सारखं कशाला कॉल करून डिस्टर्ब करतेस मला? काय काम काय असतं तुझं? तुला सोडायला यायचं, तुझ्या पुढे पुढे करायचं, तुझ्या तुझं ऐकून घ्यायचं, हां तू मला काय इथे गुलाम समजलीस का? असं खूप रागात बोलतो आणि नंदिनी आता फोनच ठेवून देते आणि रडायला लागते. त्याच वेळेला आता आनंद आश्रमच्या बाहेरून दीपक तिला लपून लपून पाहतोय आणि तो आज तिचा बदला घ्यायला आलाय. तो आता तिच्यावर हल्ला करणार आहे. तर प्रेक्षकांनो, जीवा इतका चिडलाय की आता नंदिनीला कोणाची मदत होईल, दीपकच्या तावडीतून कशा प्रकारे तिची सुटका होणार आहे हेच आपल्याला पाहायचे आहे. पाहत राहा लग्नानंतर होईलच प्रेम. आणि अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला कसा वाटला आजचा भाग कमेंट करून नक्की कळवा आणि तुमच्या आवडीच्या जे काही सिरियलचे रिव्ह्यू आहेत ते तुम्हाला पाहायचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा की तुम्हाला अजून कोणत्या मालिकांचे रिव्ह्यू पाहायचे आहेत, त्याचेसुद्धा रिव्ह्यू आपण ह्या चॅनलवर लवकरच पाहणार आहोत. तर मग आज आपण इथेच थांबणार आहोत. भेटूया उद्याच्या भागात. पाहत रहा लग्नानंतर होईलच प्रेम. धन्यवाद.